यंदाचा उन्हाळा खूप कडक आहे असं म्हणताय ना, पण थांबा, अजून निम्मा एप्रिल महिना आणि पूर्ण मे महिना बाकी आहे. देशभरात उष्णतेची लाट आली असताना Kolhapur जिल्ह्यात पुढील दोन आठवडे तापमानाचा पारा आणखीन वाढणार आहे. पाच मे पर्यंत Kolhapur जिल्ह्यात उष्णतेच्या लाटेचा तडाखा बसेल असं हवामान खात्यानं म्हटलंय. त्यामुळे दोन हजार चोवीसचा उन्हाळा चांगलाच तापदायक ठरणार आहे. दरवर्षी उन्हाळ्याची तीव्रता वाढत चालली आहे. दोन हजार तेवीस सालचा उन्हाळा सर्वात तीव्र होता असं बोललं जातं. मात्र यंदा मार्च महिन्यापासूनच सूर्य आग ओकू लागलाय. गेल्या दोन आठवड्यात इतकं कडक ऊन असतं की सकाळी नऊ नंतर घराबाहेर पडणं मुश्किल होतंय. यावर्षी विदर्भाप्रमाणे Kolhapur आतही उष्माघाताच्या केसेस घडल्या आहेत. उन्हाळ्यानं वैतागलेल्या Kolhapurकरांना लगेच तरी दिलासा मिळेल असं वाटत नाही, कारण पुढील दोन आठवडे Kolhapur जिल्ह्यात उष्णतेची लाट अधिक तीव्र बनेल असा हवामान खात्याचा अंदाज आहे. साडे सदतीस ते चाळीस अंशाच्या दरम्यान तापमान गेल्यानं Kolhapur ग्रे शेडमध्ये गेलंय. पण पुढील दोन आठवड्यात Kolhapurचं तापमान बेचाळीस अंशापर्यंत जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे यावर्षीचा उन्हाळा चांगलाच तापदायक असणार आहे. सुदैवानं यावर्षी पाऊस समाधानकारक असेल अशी शक्यता वेधशाळेनं दिली आहे. हाच काय तो एक सध्याच्या उन्हाळ्यात दिलासा आहे. मात्र सध्या तरी तापणाऱ्या उन्हाला सामोरं जाताना जास्तीत जास्त काळजी घेणं आवश्यक आहे.